लोकांना खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सगळंच करतो. अशा या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून अशा या कठीण प्रसंगात देखील प्रचार कार्यकर्त्यांसाठी करावा लागतो. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहणं हे प्रत्येक नेत्याचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्य भावनेतून आपण ही सभा या ठिकाणी घेतलेली आहे. खरं म्हणजे कार्यकर्ता हाच प्रत्येक पक्षाचा एक आधारस्तंभ असतो. कार्यकर्ता पक्षाला मोठं करत असतो, कार्यकर्ता नेत्याला मोठं करत असतो. मग त्याची अपेक्षा असते जेव्हा निवडणुका त्याच्या असतात, या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद काय, पंचायत समिती काय. आणि म्हणून सर्व नेत्यांनी आपली स्वतःची निवडणूक समजून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये सहभाग घेतलेला आहे. खरं म्हणजे यापूर्वी शिवरायांच्या या जन्मभूमीत जुन्नरमध्ये नगरपालिकेवर आपला भगवा डौलाने आपण फडकवलेला आहे, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. विधानसभेत देखील आपण चमत्कार केला आहे, नगरपालिकेतही केला. विधानसभेत लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, शेतकऱ्यांनी, सगळ्याच आपल्या ज्येष्ठांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये थोडं थोडकं नाही तर अतिशय दैदिप्यमान यश मिळवून दिलं. महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. महाराष्ट्राच्या इतिहासात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्या आपण चमत्कार करून दाखवला. मी राज्याचा मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये संपूर्ण राज्य, प्रत्येक जिल्हा, तालुका फिरलो आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय, मुलींचं उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय, आपल्या नावासमोर आईचं नाव लिहिण्याचा निर्णय, शेतकरी सन्मान योजना, केंद्राचे सहा हजार होते, आपले सहा हजार टाकून शेतकरी सन्मान योजना सुरू केली. पीक विमा योजना, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना, युवकांसाठी रोजगार पाहिजे, लाडक्या बहिणींसाठी आरोग्याच्या अनेक योजना केल्या. दीड लाखाचा महात्मा ज्योतिबा फुले विमा योजना होती. मी मुख्यमंत्री असताना दीड लाखाची मर्यादा पाच लाखावर नेली. पाच लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले योजनेचे केले. अशा अनेक योजना केल्या. इतके निर्णय आपण घेतले, अडीच वर्षामध्ये ऐतिहासिक निर्णय घेतले आणि त्यामुळेच आपण दोनशे बत्तीस जागा निवडून दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, सगळ्यात आवडती माझी योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्या योजनेला देखील त्या काळात विरोध केला, काही लोक कोर्टात गेले. आता झालेल्या निवडणुकांमध्ये देखील निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं, पैसे यांचे हप्ते थांबवा म्हणून. परंतु आम्ही हप्ते बँकेमध्ये जमा करणारे लोक आहोत, घेणारे नाही, देणारे आहोत.